शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं शेळीपालन या व्यवसायासाठी शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळावं म्हणून शेळी मेंढीपालन या व्यवसायाला तब्बल 75% अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात शेळीपालन, पशुपालन, मेंढीपालन यासारखे शेतीपूरक व्यवसाय हे चांगल्या प्रमाणात केले जातात. कृषी संपन्न असलेला आपला भारत देश, देशाच्या उत्पन्नात सर्वात मोठा वाटा असलेलं राज्य म्हणजे महाराष्ट्र. पशुपालन, शेळीपालन, मेंढीपालन हे व्यवसाय दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. यातच शेळीपालनसारखा चांगला उत्पन्न देणाऱ्या व्यवसायाला आता 75% अनुदान देखील दिलं जाणार आहे. याबद्दलची माहिती आता आपण आपल्या या व्हिडिओमधून समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, शेळीपालन हा व्यवसाय शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळवून देतो. हा व्यवसाय कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवून देतो. शेळीपालन हा व्यवसाय आजकाल ग्रामीण भागात प्रत्येक शेतकरी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कमी वेळात आणि कमी खर्चात चांगलं उत्पन्न मिळत असल्यामुळं शेतकरी शेळीपालन करत आहे. आजकाल अनेक तरुण युवा शेतकरी वेगवेगळ्या जातीच्या जमातीच्या शेळ्या, मेंढ्या आणून वेगवेगळे प्रयोग करून या व्यवसायातून अतिशय चांगलं उत्पन्न मिळवत आहेत. शेळीपालन करून यातून लेंडी खत शेतीला पुरवून शेतीतून देखील चांगलं उत्पन्न मिळत असल्याचे अनेक तरुण शेतकरी सांगत आहेत. कमी वेळात आणि कमी खर्चात उत्पन्न चांगलं मिळत असल्याने यातून शेतीला देखील खर्च करता येत आहे, असं शेळीपालन करणारे व्यावसायिक सांगत आहेत. अनेक युवा शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी, बेरोजगार युवकांना व्यवसाय करण्याची संधी देण्यासाठी सरकारने शेळीपालन योजनेसाठी अनुदान स्वरूपात आर्थिक मदत देण्यास सुरुवात केली. यामुळे आता पैसे नसले तरी शेतकरी शेळी मेंढी घेऊ शकतो. यामध्ये लाभार्थीला तब्बल 75% अनुदान सरकार देणार आहे. यामुळे शेतकरी, बेरोजगार तरुण तसे शेळी मेंढी पालन करू पाहणाऱ्या सर्वांनाच याचा फायदा होणार आहे. राज्य शासनाच्या या योजनेचा लाभ हा प्रामुख्याने दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती, अल्पभूधारक म्हणजेच 1 ते 2 हेक्टरपर्यंत शेती असलेले शेतकरी, तसेच सुशिक्षित बेरोजगार तरुण, यासोबत महिला आणि बचत गटात असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ प्रामुख्याने मिळणार आहे. यासोबत या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही प्रकारची उत्पन्नाची अट ठेवलेली नाही. या योजनेचा लाभ हा प्रत्येक अर्जदाराला देण्याचा प्रयत्न राज्य सरकारचा आहे. या योजनेचा लाभ घेताना सर्व घटकातील लाभार्थींना हे अनुदान मिळावे हीच भूमिका असल्याचे सरकारकडून सांगण्यात आले. परंतु त्यातूनही प्रामुख्यानं योजनेचा लाभ घेणार असाल तर या गोष्टींची कागदपत्रे आपल्याकडे आहेत का, याचीही आता आपण माहिती जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, शेळी मेंढीपालन योजना अनुदानासाठी आवश्यक कागदपत्र कोणते आहेत? यामध्ये दारिद्र्य रेषेखालील अर्ज करणाऱ्या व्यक्तीला या योजनेचा लाभ हा तातडीनं मिळणार असल्याचे सांगण्यात आलंय. अल्पभूधारक शेतकरी म्हणजे किमान 2 हेक्टर किंवा 5 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र नावावर असलेला शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहे.
महिला शेतकरी जर एखाद्या कुटुंबातील प्रमुख ही महिला असेल तर या महिलेला देखील या योजनेमध्ये प्राधान्य असल्याचं सांगण्यात येत आहे. बेरोजगार तरुण, तुम्ही जर शिक्षित असाल आणि बेरोजगार असाल तर तुमच्या रोजगारीचा प्रश्न मिटण्यासाठी या योजनेचा चांगला फायदा होऊ शकतो. ही बाब लक्षात घेऊन सुशिक्षित बेरोजगार तरुणांना या योजनेचा लाभ प्रामुख्यानं देण्यात येत आहे. बचत गटातील महिलांना देखील या योजनेअंतर्गत प्रामुख्याने लाभ मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही जर बचत गटात असाल तर तुम्ही देखील या योजनेसाठी त्वरित अर्ज करू शकता. तुम्ही जर शेळी किंवा मेंढी घेण्यास इच्छुक असाल, म्हणजेच की जर शेळीपालन किंवा मेंढीपालन हा व्यवसाय तुम्हाला करायचा असल्यास यावर मिळणाऱ्या अनुदानासाठी तुम्हाला कोणत्या कागदपत्राची पूर्तता करावी लागेल? यामध्ये अर्जदाराचं आधार कार्ड, अर्जदाराचा रहिवासी दाखला, जमिनीचा 7/12 आणि 8अ उतारा, पासपोर्ट साईज फोटो, अर्जदाराचा उत्पन्नाचा दाखला, अर्जदाराच्या बँक खात्याची माहिती, अर्जदार जर दिव्यांग असेल तर शासनमान्य दिव्यांग प्रमाणपत्र, जातीचा दाखला गरज असेल तर, आणि पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला लागणारी सर्व कागदपत्रे घेऊन तुमच्या जवळील आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरमध्ये जायचे आहे आणि या ठिकाणी जाऊन तुमचा अर्ज भरून द्यायचा आहे आणि या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. अर्ज करताना देखील खालील बाबींची काळजी घ्या. फॉर्म भरताना आपली माहिती व्यवस्थित भरून घ्यावी. अर्धवट माहिती असल्यास आपला अर्ज बाद केला जाऊ शकतो. आपली सर्व कागदपत्रे अपलोड करताना ती तपासून घ्या. अर्ज भरल्यानंतर त्याची प्रिंट काढून आपल्याकडे ठेवा. अर्ज दाखल करताना तुमचा चालू मोबाईल नंबर आणि ईमेल ID द्या. राज्यातील शेती करणाऱ्या वर्गाला नेहमीच जोडधंदा आवश्यक असतो आणि यात शेळीपालन, पशुपालन, मेंढीपालन यासारख्या अनेक शेतीसाठी पूर्वीपासून चालू असलेल्या व्यवसायांमुळं शेतकऱ्याला शेती करण्यासाठी पुरेसं भांडवल देखील मिळतं आणि त्यातून आजकालची पिढी ही शेतीसोबत या वेगवेगळ्या व्यवसायांना देखील तेवढंच महत्त्व देत असल्याचे पाहायला मिळत आहे. कमी वेळात आणि कमी खर्चात चांगलं उत्पन्न मिळत असल्यामुळं शेतकरी शेळीपालन करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर ही माहिती इतर शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि जर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशीच वेगळी माहिती घेऊन. तोपर्यंत निरोप द्या. नमस्कार.